जो पातकांची राशी जाण भार भूमीसी, जो कुकर्मेंद्रियांसी उपेगा गेला. तर याचा अर्थ, जो वाईट आचरण करून केवळ इंद्रियांचे लाड पुरवतो तो पापाची राशी असून भूमीला भार आहे. सद् स्वधर्माचरण समजावून सांगताना श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अनेक दृष्टांत देतात. अनेक दृष्टांत देऊन एखादा विषय खुलवून सांगणे हेच तर माऊलींचं वैशिष्ट्य आहे. ते म्हणतात, वाईट कर्म करून इंद्रियांचे लाड पुरवू नका. असे केले तर भूमीला भारच आहे असे समजावे. जे जे स्वधर्माचरण आहे ते ते वेदविहित होय. जे जे वेदविहित ते ते ब्रह्मस्थित होय. गाईचे दूध हे गाईच्या सर्वांगात स्थित आहे, परंतु गाई परंतु ते गाईच्या आचळातून बाहेर येते, शेपटीतून नाही. त्याप्रमाणे कर्माने चित्तशुद्ध होते. चित्तशुद्धी झाली तरच वेदार्थामध्ये बुद्धीचा प्रवेश होतो आणि त्याद्वारे ब्रह्मज्ञान स्थित सिद्धी प्राप्त होते. जे मनुष्य देह प्राप्त होऊनही कर्माचा कंटाळा करतात ते पुरुष अडाणी होत. वेदविहित स्वधर्माचरण म्हणजे काहीतरी अवघड असे सामान्य जनांना वाटते, ते तसे नाहीच. वेदविहित स्वधर्माचरण म्हणजे सदाचार सदाचारावर, नीतीवर, स्वार्थत्यागावर आधारलेले कर्म. जो सदाचाराला सोडून वागतो तो सृ सृष्टीचक्रावर घाव घालतो, ते चक्र मोडून पाहतो, म्हणून तो पापी असतो. म्हणून आपला स्वधर्म कधीच सोडू नये. हे जे शरीर प्राप्त झाले आहे ते पूर्वकर्मानुसार मिळालेले आहे, तर मग आपले विहित कर्म का टाकावे? दारू पिणे, व्याभिचार करणे, हिंसा करणे, चोरी करणे, खोटं बोलणे ही सुद्धा कर्मेच आहेत, पण ती विहित कर्मे नव्हेत, ती निंद्य कर्मे होत, ती निषिद्ध कर्मे होत. म्हणून अशी कर्मे करता करणारा पापी होय. परंतु जो मनुष्य आत्म्यातच रमलेला आणि आत्म्यातच तृप्त व आत्म्यातच संतुष्ट आहे त्याला कोणतेच कर्तव्य राहत नाही. हे भगवंत अर्जुनाला आवर्जून सांगत आहेत. आत्मतृप्ती हीच खरी निष्काम कर्माची खूण आहे. तर आता पाहूया आपण पुढील वाक्यपासून. धन्यवाद.
मार्गी अंधासरिता पुढे देख नाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्मु तैसा आचरोनी. याचा अर्थ, आंधळ्याच्या हाताला धरून जसा डोळस पुढे चालतो त्याप्रमाणे ज्ञानी लोकांनी अज्ञानी लोकांना आचरण करून धर्म सांगावा. माऊली गीतार्थ सांगताना म्हणतात, कर्माचा मुळीच त्याग न करता पूर्वी जनकादिकांना मोक्षाचे सुख प्राप्त झाले. म्हणून मनामध्ये कर्माविषयी पूर्ण आस्था असावी. श्रेष्ठांनी धर्माचरण केले की तेच वळण कनिष्ठांना लागते आणि सहजच त्यांची कर्मलोभाने होणारी हानी टळते. ज्यांना जे मिळवायचे ते मिळाला मिळवल्यानंतरही निरीच्छ होऊनसुद्धा इतरांना वळण लागावे म्हणून ते कर्म करतच असतात. आंधळ्याच्या हाताला धरून जसा डोळस पुढे चालतो त्याप्रमाणे ज्ञानी लोकांनी अज्ञानी लोकांना आचरण करून धर्म सांगावा. असे जर केले नाही तर अज्ञानी लोकांना योग्य मार्ग कसा दिसणार? जनकासारखे महापुरुषही हा योग आचरण्याचे कारण लो लोकसंग्रह व्हावा म्हणून. लोकसंग्रह कशासाठी, तर जास्तीत जास्त लोक सन्मार्गाला लागले पाहिजेत म्हणून. महापुरुषांचा आदर्श डोळ्यांपुढे ठेवूनच सामान्य लोक आचरण करत असतात. जनक राजाकडे लोक जमत असत, कारण आत्मज्ञान म्हणजे काय, ब्रह्मज्ञान म्हणजे काय याचा खुलासा व्हावा म्हणून. जेव्हा जनकाच्या नगरीला आग लागली आणि त्याच्या पायाला चटका बसला तेव्हा जनक म्हणाला, माझा पाय जळतो आहे, माझ्या आत्म्याला काय त्याचे, आत्मा अमर आहे. असे जनकाकडे श्रेष्ठ ज्ञान होते. त्यांनीही कर्म टाकलेले नाही हे भगवंतांना सांगायचे आहे. स्वतः करणे व लोकांकडून तसे करवून घेणे हाच लोकसंग्रह होय. श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतो अन्य पुरुषही त्या त्याप्रमाणेच वागतात. तो पुरुष जे काही प्रमाण मानतो इतर लोक देखील त्यांना अनुसरून वागतात. म्हणून नेहमी कर्माची सुरुवात स्वतःपासूनच करावी. हा हा एक खूप मोठा प्रश्न असतो लोकांना, की प्रश्न नाही पण हा एक एक प्रकारचा फॅडच झाला आहे की लोक स्वतःला बदलण्याच्या ऐवजी दुसऱ्यांना बदलायचा प्रयत्न करतात. पण जर तुम्हाला खरंच जगामध्ये बदल घडवून आणायचा असेल तर त्याची सुरुवात स्वतःपासूनच करावी लागते. आणि हे आत्ता मी सांगत नाही आहे, तर हे या ओवीचा अर्थ सांगतो आहे जे ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात त्यांनीच लिहिलेलं आहे आणि हे भगवद्गीतेमध्ये आहे. सो आधी जगाला बदल बदलवण्यापेक्षा स्वतः बदला आणि स्वतःवरती काम करा.
महान उद्योजकांचे विचार आचरणात आणाल तर मोठे उद्योजक व्हाल.